न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रामला.
लोकसभा निवडणुकीची आदर्श आचारसंहिता सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी झाल्या जाहीर झाल्यानंतर अकोले विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी रामदास जगताप यांनी कडक अंमलबजावणी सुरू केली. त्यानंतर त्यांनी अकोले तालुक्यातील सर्व राजकीय पक्षांचे प्रमुख नेते, कार्यकर्ते यांची एक बैठक बोलावून या आदर्श आचारसंहितेबाबत व अंमलबजावणी व नियम नियमावलीबाबत त्यांच्याशी संवाद साधला. त्यानंतर सर्व राजकीय पक्षांचे बोर्ड फलक उतरवण्यात आले, किंबहुना काही ठिकाणी ते झाकण्यातही आले. त्यानंतरही याबाबत काही तक्रारी शासनाच्या ॲपवर ऑनलाईन प्राप्त झाल्यावर याबाबतही कारवाई करण्यात आल्याचे श्री जगताप यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. दरम्यान अकोले विधानसभा मतदारसंघातही आजी माजी खासदारांनी मात्र कार्यकर्त्यांच्या विनापरवानगी बैठका घेतल्याचे पुढे आले आहे. किंबहुना याबाबत अकोले तालुक्यात चर्चा सुरू असून याबाबत प्रशासनाला विचारणा केली असता एकही परवानगी दिली नसल्याचे पुढे आले आहे. तसेच फ्लाईंग स्क्वॉडकडून याबाबत आपण माहिती घेणार असल्याचेही श्री जगताप यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. निवडणूक विभाग याबाबत काय भूमिका घेणार किंवा यावर काय कारवाई करणार याबाबतही सर्व तालुक्याचे लक्ष लागले आहे. अकोले तालुक्यामध्ये आजी व माजी खासदारांनी आपल्या उमेदवाऱ्या जाहीर झाल्यानंतर अकोले तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांच्या विनापरवानगी बैठका घेतल्याचे काही फोटो, त्याचबरोबर काही चित्रफितीही सोशल माध्यमांवर प्रसारित झाल्या आहेत. त्यामुळे याबाबत निवडणूक निर्णय अधिकारी याबाबत काय भूमिका घेणार किंवा त्यांच्यावर काय कारवाई करणार याकडेही सर्वांचं लक्ष लागले आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
अडतीस शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आणि अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये आत आदर्श आचारसंहिता सोळा मार्चपासून सुरू झालेली आहे. त्याच्या अनुषंगाने सर्वत्र कारवाई करण्यात आलेली आहे आणि प्रचार कार्यालय असतील, प्रचार सभा असतील किंवा प्रचाराच्या अनुषंगाने ज्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्यासाठी सुविधा नावाचं मोबाईल ॲप इलेक्शन कमिशन उपलब्ध करून दिलेलं आहे. सर्व राजकीय पक्षांना ऑनलाईन अर्ज करता येतात आणि वेगवेगळ्या स्तरावर याच्या परवानगी दिल्या जातात. काही जिल्हाधिकारी स्तरावर आहेत, काही निवडणूक निर्णय अधिकारी तथा अपर जिल्हाधिकारी शिर्डी यांच्या स्तरावर आहेत, काही संबंधित पोलीस स्टेशन इन्चार्ज यांच्या अखत्यारीत आहेत आणि काही सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून माझ्या स्तरावर आहेत. तर अशा सगळ्या ज्या ऑनलाईन परमिशनसाठी अर्ज येतील त्याला तात्काळ त्या त्या वेळी त्या त्या सक्षम अधिकाऱ्यांकडून परवानगी दिली जाते.
याशिवाय पब्लिकला काही तक्रारी किंवा काही कंप्लेंट्स करायच्या असतील तर त्यासाठी सी विजिल नावाचं मोबाईल ॲप इलेक्शन कमिशन उपलब्ध करून दिलेलं आहे आणि याच्यामध्ये आलेली तक्रार तात्काळ संबंधित फ्लाईंग स्क्वॉडला अलॉट केली जाते. या विधानसभा मतदारसंघामध्ये सहा फ्लाईंग स्क्वॉड कार्यान्वित करण्यात आलेले आहेत. त्यातले तीन फ्लाईंग स्क्वॉड दिवसा आणि तीन रात्री कार्यरत असतात. त्यांना काही झोन्स वाटून दिलेले आहेत आणि त्या मध्यवर्ती ठिकाणी ते फ्लाईंग स्क्वॉड थांबतं. ऑनलाईन केलेली तक्रार पहिल्या पाच मिनिटामध्ये त्या फ्लाईंग स्क्वॉडला अलॉट केली जाते. पुढच्या पंधरा मिनिटामध्ये फ्लाईंग स्क्वॉड त्या ठिकाणी जाऊन त्याची कारवाई पूर्ण करतं आणि पुढच्या अर्ध्या तासामध्ये ही कारवाई अप्रूव्ह किंवा रिजेक्ट करण्याची जबाबदारी सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून माझ्यावर आहे. अशा स्वरूपाच्या दोन तक्रारी सी विजिल मोबाईल ॲपवर आल्या होत्या. त्यातली एक मेंदुरी गावामध्ये होती, कोणशिला झाकली नाही म्हणून ती तात्काळ झाकण्यात आली आणि ती कारवाई पूर्ण करण्यात आली. नजर चुकीने ती झाकायची राहिली होती असा खुलासा देखील ग्रामसेवकांना आम्ही घेण्यात आलेला आहे. आणि दुसरी एक तक्रार राजूरमधली होती. अशा दोन्ही तक्रारीवर तात्काळ कारवाई, तिथे म्हणजे झेंडा किंवा त्यांचं पक्षाचं चिन्ह झाकलं गेलं नव्हतं अशी एक तक्रार होती, त्याची देखील कारवाई करण्यात आलेली आहे. थोडक्यात मतदारसंघामध्ये ज्या ज्या तक्रारी ऑनलाईन पद्धतीने येतात त्याची तात्काळ शंभर मिनिटाच्या आतमध्ये कारवाई करणं आमच्यावर बंधनकारकच आहे. त्याप्रमाणे कारवाई केलेली आहे आणि करत आहोत. याशिवाय माझे पक्षप्रमुख किंवा पक्षप्रतिनिधींना विनंती आहे की ज्या ज्या प्रचारसभा, कोपरासभा किंवा रॅलीज घ्यायच्या असतील, प्रचार कार्यालय उभारायचे त्यासाठी ऑनलाईन अर्ज सुविधा नावाच्या मोबाईल ॲपद्वारे करण्यात यावेत. त्यासाठी प्रत्येक विभागाचा नोडल ऑफिसर नियुक्त केलेला आहे आणि एक खिडकी योजना तहसील कार्यालयामधून कार्यरत आहे.
साहेब, आत्तापर्यंत आपण काही सभा, बैठका किंवा कॉर्नरांना कितींना प परवानगी देण्यात आलेली आहे आणि परवानगी देण्यात आलेली असेल तर किती कितींना दिलेली आहे?
नाही, अजून यासाठी कोणाची परवानगीची मागणी अर्ज आलेला नाही. सभा किंवा कोपरा सभा किंवा जाहीर सभा साठी काही मागणी आलेली नाही.
आणि ज्या
प्रचार कार्यालयांसाठी दोन तीन अर्ज आलेले आहेत, ते प्रोसेसमध्ये आहे.
किंवा ज्या आता ज्या बैठका किंवा ज्या सभा ज्या सुरू आहेत या संभाव्य उमेदवारांच्या, तर त्या अनुषंगाने काय सांगाल सर?
आमचे फ्लाईंग स्क्वॉड आहे, ज्या निदर्शनाची ताबडतोब तिथे जाऊन त्यांचं जे काही कारवाई सुरू आहे त्याचं शूटिंग करून, रेकॉर्डिंग करून त्याच्या यथोचित रिपोर्टिंग जे आचारसंहिता अंमलबजावणी कक्ष जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्यांना आणि निवडणूक आयोगाला अहवाल सादर केला जातो.